दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
शासनाला जाग आणण्यासाठी अंधारातून उजेडाकडे या ब्रीद वाक्याखाली महाराष्ट्र नवनिर्माण सेना व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आयोजित जनआक्रोश मोर्चाच्या पार्श्वभूमीवर त्र्यंबकेश्वर येथे पूर्वनियोजन बैठक संपन्न झाली. या बैठकीत दोन्ही पक्षांचे जिल्हा पदाधिकारी, तमाम महाराष्ट्र सैनिक, शिवसैनिक तसेच विविध समस्यांना वाचा फोडू इच्छिणारे जागरूक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी वंदनीय हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांची आठवण करून ठाकरे ब्रँडप्रेमी बांधवांनी उत्साहपूर्ण उपस्थिती लावली.
दोन्ही पक्षाचे सर्व पदाधिकारी, प्रत्येक गावातून कमीत कमी एक गाडी तरी आली पाहिजे, शहरातले लोक आले पाहिजे, शहराची सर्व टीम पक्षाची, दोघं पक्षाचे बसलेले आहेत. आणि म्हणून त्र्यंबक या Nashik शहराला जवळ असल्या कारणाने आम्ही इगतपुरी घोटीला पण बोललो, इगतपुरी घोटी जवळ आहे, सिन्नर जवळ आहे, Nashik तालुका जवळ आहे, म्हणून आपल्या ह्या चार पाच तालुक्यांना प्रचंड ताकद लावायची. शहरामधून विभागातून आम्ही लोकांना इन्व्हॉल्व करू, महिला येतील, युवक येतील, ज्येष्ठ नागरिक येतील आणि असा एक पंचवीस तीस हजार लोकांचा जनआक्रोश मोर्चा आपल्याला करायचा आहे. जास्त भाषण न करता मी सर्व आपल्या पक्षाच्या आणि मनसैनिकांना आणि पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना, शिवसैनिकांना विनंती करेल, छानपैकी नियोजन करा. उद्यापासून आम्ही सर्वजण नियोजनावर बसणार आहोत आणि तिथल्या मोर्चा सुरू झाल्यापासनं यशस्वी करेपर्यंत तुम्ही सुद्धा नियोजनात भाग घ्या आणि अशा पद्धतीने आपण मोर्चा यशस्वी करू. एवढं बोलतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मोर्चा महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना असा हा मोर संयुक्तिक मोर्चा Nashik जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे प्रश्न, कामगारांचे प्रश्न, कायदा सुव्यवस्था बिघडलेली अशा अनेक विषयांवर, खास करून हॅनी ट्रॅप असेल, ड्रग्स असेल, कोयताधारी असतील, खून करणारे, दरोडे टाकणारे, अट्टल गुन्हेगार, अवैध धंदे, शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतकऱ्यांना पीक विमा मिळावा, नुकसान भरपाईचे पैसे मिळावे, Nashik जिल्हा बँकेमध्ये कर्ज मिळत नाही त्यांचं ते कर्ज वन टाईम सेटलमेंट मंजूर व्हावं, अशा अनेक विषयांवर, शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव, अशा अनेक विषयांवर हा मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. आणि याच्यामध्ये वसंतभाऊ गीते, दत्तानाना गायकवाड, सलीम मामा शेख, डी जी सूर्यवंशी, अंकुश पवार, सुदाम कुंबडे अशा सर्व नेत्यांनी भाग घेऊन हा एकत्रितरित्या मोर्चा काढण्याचं आयोजन केलेलं आहे. आणि जवळजवळ आमची ही शेवटची मिटिंग होती. पंधरा तालुक्यांमध्ये मिटिंग झाली. Nashik शहरात सहा विभागात मिटिंगा झाल्या. अतिशय चांगला असा पाठिंबा आजही सर्व दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते आपण बघितलं असेल का एक निष्ठेने इतके कार्यकर्ते आजही दोन्ही पक्षांमध्ये सक्षमपणे. आता हा खरा शेतकऱ्यांचा तालुका आहे, शेतीची कामं चालू आहे, तरी आज इथं एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये ही सर्व कार्यकर्ते आले. आणि अशाच प्रकारे खूप चांगल्या मिटिंगा सकाळी इगतपुरीमध्ये सुद्धा दोन अडीचशे लोकांची कार्यकर्त्यांची मिटिंग झाली. हे सर्व चांगल्या प्रकारे हे कार्यकर्ते कामाला लागलेले आणि राजसाहेब आणि उद्धव साहेब एकत्र आल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राला आनंद झालेला आहे. कारण हा देश हुकुमशाहीकडे चाललेला आहे, एकाधिकारशाहीकडे चाललेला आहे. एक दिवस लोकशाही लुप्त होईल जर कोणी विरोध केला नाही तर. म्हणून आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेनेने एकत्रितरित्या काम करण्याचं ठरवलं आणि जनतेला न्याय देण्यासाठी आम्ही हे मोर्चे, आंदोलनं आणि ही चळवळ सुरू केलेली आहे. खरं तर भारतीय जनता पार्टीला, शिंदे सेनेला आणि अजितदादाच्या पक्षाला असं वाटतं का आपल्याला आता कुणीच विरोधक नाही. अहो, यांना लाज वाटली पाहिजे. नव्वद हजार कोटी रुपये ज्या ठेकेदारांकडून काम करून घेतलं ते लोक कालसुद्धा एक आत्महत्या एका ठेकेदाराने केली. कोल्हापूरला मागे एक जवान पोराने हत्या केली, आत्महत्या करून घेतली. आज बिराड मोर्चा मी सांगायचं राहिलो, मी माफ मी माफी मागतो की आदिवासींची मुलं पन्नास दिवस झाले आदिवासी भवनासमोर बसले. पंचवीस आमदार आदिवासींचे आणि आदिवासीच मंत्री त्या मंत्र याच्या मंत्रालयाचा मंत्री आहे आणि त्या मुलांवर अन्याय. बेचाळीसशे लोक वर्ग तीनशे जवळजवळ सतराशे बहात्तर एकोणीसशे बहात्तर आणि वर्ग चारशे बावीसशे मुलं आज तिला उपोषण करतात, त्यांच्यावर अन्याय अत्याचार करतं हे सरकार.
या बैठकीस मनसे प्रदेश सरचिटणीस दिनकर अण्णा पाटील, शिवसेना उपनेते दत्ताजी गायकवाड, माजी आमदार वसंतभाऊ गीते, सलीम मामा शेख, मनसे जिल्हा अध्यक्ष अंकुशभाऊ पवार, शिवसेना जिल्हा प्रमुख श्री डी जी सूर्यवंशी, शिवसेना लोकसभा समन्वयक निवृत्ती जाधव, जिल्हा परिषद सदस्य कमळू कडाळे यांनी मार्गदर्शन केले. यावेळी दिनकर अण्णा पाटील यांनी आपल्या प्रतिक्रियेत सांगितलंय की आज महाराष्ट्रातील जनतेच्या विविध समस्या शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी हा जन आक्रोश मोर्चा निर्णायक ठरेल. सर्व शिवसैनिक व महाराष्ट्र सैनिक एक दिलाने रस्त्यावर उतरले आहेत. शासनाला जाग आणण्यासाठी हा लढा तीव्र केला जाईल.
ज्येष्ठ शिवसैनिक भाऊसाहेब मोरे, बाळासाहेब सावंत, दिनकर मेढे, तानाजी मेढे, दिलीप चव्हाण, पांडू लचके यांची उपस्थिती लक्षणीय होती. तर सूत्रसंचालन भूषण भुतडा यांनी केले. बैठक यशस्वी करण्यासाठी शिवसेना तालुका अध्यक्ष शिवाजी कसबे, मनसे तालुका अध्यक्ष संदीप चव्हाण, जिल्हा उपाध्यक्ष नवनाथ कोटुळे, जिल्हा सचिव भूषण भुतडा, मनसे शहर अध्यक्ष सुयोग नार्वेकर, शिवसेना शहर अध्यक्ष सचिन दीक्षित यांच्यासह कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. या बैठकीस नितीन पवार, दीपक लोखंडे, राहुल भावळ, साहिल फडके, डॉक्टर सावंत, धीरज पगी, जीवन नाईकवाडी, सचिन बोडके, अनिल चौथे, विशाल जोशी, कल्पेश कदम, रामनाथ बोडके, गोरख बोडके, रवी हिलीम, दत्तू मोरे, दिनेश नाईकवाडी, करण निकम, दर्शन थोपटे, समीर बोडके, ऋतुराज मोरे, वसंत कोंगिल, कल्पेश घोलप आदी शिवसैनिक व महाराष्ट्र सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.